माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार व प्रसार करण्यासाठी व महिला भगिनींचा सन्मान करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 13 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत असून जळगाव शहरामध्ये सागर पार्क मैदानावर व आकाशवाणी चौकात मोठी जय्यत तयारी मुख्यमंत्री यांच्या स्वागतासाठी करण्यात आली आहे. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महिला भगिनींचा सन्मान करण्यात येणार असून यावेळी जवळपास 40,000 महिला भगिनींची या कार्यक्रमाला उपस्थिती लाभणार आहे. जवळपास जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्ह्याभरातून 350 बसेसची महिला भगिनींना ने आण करण्यासाठी व्यवस्था करण्यात आली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत महिला भगिनींचा सन्मान करण्यात येणार आहे. आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता जळगाव शहरातील आकाशवाणी चौकात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागतासाठी फलकबाजी करण्यात आली आहे.